Amravati शहरातील संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ चौकात असलेल्या एटीएम फोडून रक्कम काढण्याचा चोरट्याचा बेत असताना फ्रेजरपुरा बीट मार्शलच्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी हाणून पाडला. पोलीस कर्मचारी रामदास जोंधळे यासह सुरेंद्र पवार दोघे पोलीस दुचाकी वाहनाने तीस जुलैच्या रात्री डेंटल कॉलेजसह विद्यापीठ आणि राजुरा गावाकडे पेट्रोलिंगला जात असताना दोन इसम विद्यापीठ जवळील भिंतीजवळ दरोडा टाकण्याच्या उद्देशाने दिसून आले. यात त्यांना हटकले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने पोलिसांना संशय आला. लगेच काहीच अंतरावर दोन इसमांची विद्यापीठ चौकातील एटीएम फोडण्याच्या हालचाली दिसून आल्याने दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन दोघांना ताब्यात घेतले, तर तीन चोरटे पळून गेले. वडाळी येथे राहणारे अठ्ठावीस वर्षीय आरोपी प्रकाश गवळी तर तीस वर्षीय गजानन उके यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी दोघांजवळील एक सत्तूर, एक लोखंडी सब्बल, दोरी, पावशीचे पाते जप्त केले. दुचाकीच्या क्रमांकाची ओळख होऊ नये याकरिता आरोपीने दुचाकी नंबरवर दोन्हीही बाजूने चिखल लावला होता. या गुन्ह्यात सहभागी असलेले विजय उके, एक राजा नावाचा इसम आणि राजुरा बेडा येथे राहणारा अजय भोसले घटनास्थळावरून पसार झाले. या घटनेची माहिती होताच पोलीस उपायुक्त विक्रम साळीसह एसीपी फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये दाखल होऊन दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले. वेळीच धाव घेतल्याने आरोपीचा दरोडा हाणून पाडल्याचे दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना पाच हजार रुपयांचा रिवॉर्ड घोषित करण्यात आला. घटनास्थळ गाडगेनगर पोलीस स्टेशन येत असल्यामुळे गाडगेनगर पोलीस पुन्हा गुन्हा दाखल करणार आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.